कोलकाता इथल्या सरकारी वैद्यकीय महाविद्यालयात महिला डॉक्टरवर झालेला अत्याचार आणि हत्येप्रकरणी पोलिसांनी येत्या रविवारपर्यंत ठोस तपास केला नाही तर हे प्रकरण सीबीआयकडे सोपवलं जाईल, अशी माहिती पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी दिली आहे. बॅनर्जी यांनी आज पीडित महिलेच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. या प्रकरणाच्या सीबीआय चौकशीची मागणी भाजपनेही केली होती. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय घोष यांनी राजीनामा दिला आहे. कोलकात्यातील आर जी कार वैद्यकीय महाविद्यालयातल्या निवासी डॉक्टरांच्या समर्थनार्थ देशभरात रुग्णालयातल्या निवडणूक निवडक सेवा आज स्थगित ठेवण्याचा निर्णय Federation of Resident Doctors Association या निवासी डॉक्टरांच्या महासंघाने घेतला आहे. याला बी एम सी मार्ड म्हणजेच महाराष्ट्र निवासी डॉक्टरांच्या संघटनेने पाठिंबा दिला असून त्यांनी या प्रकरणाच्या निषेधार्थ कॅन्डल लॉंग मार्च काढला होता. यावेळी मोठ्या संख्येने डॉक्टर या मार्चमध्ये सहभागी झाले होते.
आमच्या ज्या पाच मागण्या आहेत त्या पाच मागण्यांसाठी पूर्ण महाराष्ट्रभर एक इलेक्टिव्ह सर्व्हिसेस ज्या पूर्णपणे बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्या अंतर्गत महाराष्ट्रातील पूर्ण जे सरकारी मेडिकल कॉलेजेस आहेत आणि मुंबईमधले जे बी एम सीचे मेडिकल कॉलेज आहेत ते उद्यापासून तेरा तारखेपासून सकाळी नऊपासून पूर्णपणे इंडेफिनेट स्ट्राईकवर जात आहेत.